आता बातमी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एसीबीनं मोठी कारवाई केलेली आहे. अहमदनगर महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यावरती एसीबीनं कारवाई केली आहे. 8 लाखांची त्यांनी मागणी केलेली होती. बांधकाम परवानगी देण्यासाठी ही लाच मागितलेली होती. कन्स्ट्रक्शन फर्मच्या बांधकाम परवाना पाहिजे होता. लिपिक देशपांडे यांच्या मार्फत त्यांनी लाचेची मागणी केली होती.
छत्रपती संभाजीनगरच्या ACBची मोठी कारवाई या ठिकाणी पाहायला मिळते. अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांचे दालन जे आहे ते या ठिकाणी दुपारी सील करण्यात आले. ही सील करण्याची बातमी जी आहे ती अहमदनगर शहरात वाऱ्यासारखी पसरली होती. त्यानंतरच मोठ्या प्रमाणात याच चर्चेला उधाण आलेलं होतं. 19 आणि 20 जूनला हे एक प्रकरण होतं की ज्यामुळे बांधकाम व्यावसायिक जे आहेत त्या बांधकाम व्यावसायिकाला परवाना देण्यात यावा, त्या परवान्यासाठीच लाचेची मागणी करण्यात आली होती. आयुक्त पंकज जावळे यांचे स्वीय सहाय्यक देशपांडे हे यांच्यातर्फे ही लाचेची मागणी करण्यात आली होती आणि या संदर्भातली जी तक्रार जी आहे ती औरंगाबादच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे देण्यात आली होती आणि त्यांनी या ठिकाणी जे आहे ते अहमदनगर महानगरपालिकेच्या आयुक्ताचं दालन जे आहे ते सील केलेलं आहे आणि याच्यावर कारवाई केलेली आहे. याचबरोबर अहमदनगर पालिकेचे आयुक्त जे आहेत पंकज जावळे यांचं निवासस्थान असेल किंवा त्यांचे जे स्वीय सहाय्यक देशपांडे असतील यांचं निवासस्थान आहे, या ठिकाणी जे आहे पोलिसांची छापेमारी सुरू आहे. Sachin Agarwal, NDTV Marathi, Ahmednagar.